मी प्रदीप वानखडे, अकोल्यामधून आलो आणि मी इथंच जॉब करत होतो. माझी बहीण गावाला होती, तिला सोरायसिस झालेला होता. बरेच इलाज केले, 2-3 वर्ष गेले त्याच्यामध्ये ॲलोपॅथीमध्ये, पण काही आराम पडत नव्हता. नंतर आमचे नातेवाईक इथं राहतात, त्यांनी सांगितलं की कदम सर आहे तिथं, त्यांना दाखवा. त्यांना आम्ही फक्त मोबाईलवर तिचा व्हिडिओ दाखवला. तो व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांनी ते ट्रीटमेंट चालू केली आणि आम्ही पूर्ण कोर्स केल्यानंतर तिला कायमचा आराम पडला. आज त्याला 10 वर्ष झालेले. त्या 10 वर्षामध्ये तिच्या अंगावर कुठंच आज म्हणजे तो डाग वगैरे काहीच नाही सोरायसिसचा. आणि हे डॉक्टर सरांमुळे ते सक्सेस झालं आहे.